shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या 18 ऑगस्टला चौथा म्हणजे शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे. यंदा श्रावणात 4 सोमवार आलेले आहेत. बोलता बोलता श्रावण महिना हा संपत सुद्धा आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना केली जाते. सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत करून भगवान महादेवांची पूजा केली जाते. तसेच श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य देखील अर्पण केले जाते, ज्याला शिवामूठ असे म्हटले जाते. तर या चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे जवस. तर आपल्याला जवस ही शिवामूठ अर्पण करायची आहे. तसेच बऱ्याच कॅलेंडरमध्ये जव हा शब्द सुद्धा दिलेला आहे, तर तुम्ही जव किंवा जवस या दोन्हीही धान्याची शिवामूठ जी आहे तर ती वाहू शकता. जवस हे एक पौष्टिक धान्य आहे आणि श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी शंकराला शिवामूठ म्हणून वाहिले जाते. जवस हे आरोग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे शंकराला जवस अर्पण केल्याने घरात सुख आणि समृद्धी येत असते. तसेच जवस हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते आणि जेव्हा आपण शिवामूठ म्हणून ते जवस अर्पण करतो तेव्हा आपलं आरोग्य हे वर्षभर चांगले राहते. म्हणून प्रत्येक सोमवारी एक विशेष प्रकारचं धान्य हे शिवामूठ म्हणून शिवलिंगावरती अर्पण केले जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावण सोमवार तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरात आणा हे एक फळ, सर्व कामात यश मिळेल. घरातील दारिद्र्य, कर्ज, दुःख, अडचणी फक्त एक दिवसात संपेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. तर असे कोणते फळ आणायचं आहे, त्या फळाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या चौथ्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता.
जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपली खूप महत्त्वाची कामं असतात आणि ती कामं पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करत असतो. आपलं ते काम पूर्ण होण्यासाठी देखील येते, परंतु अचानक काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहतं. तर अशा प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, आपली अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, घरातील दरिद्री गरिबी ही संपायचं नाव घेत नसेल किंवा तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरात सतत दुःख, संकट, अडचणी येत असतील तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय जर तुम्ही भक्तिभावाने, श्रद्धेने जर उद्या चौथ्या श्रावणी सोमवारी केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच महादेवाच्या कृपेने पूर्ण होईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक धोत्र्याचं फळ लागणार आहे. धोत्र्याचं फळ हे सर्वांनाच माहीत आहे. हे फळ भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत आणि महादेवाची पूजा करताना धोत्र्याचे फळ हे अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. जेव्हा आपण धोत्र्याचं फळ हे शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपण केलेली पापं ही नष्ट होतात आणि मोक्षाचा मार्ग मिळतो असे आपल्या पुराणामध्ये सांगितले आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि गाईचं दूध टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर हे पवित्र होते, आपल्याला जे काही दोष आहेत तर ते निघून जातात. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे, त्यावरती पांढरी फुलं, बेलपत्र अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी एक धोत्र्याचं फळ तुम्हाला घ्यायचं आहे. हे धोत्र्याचं फळ जिथे फुलं भंडार आहे तर तिथे सहज तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये मिळून जातं. तर तिथून आपल्याला ज्याला देठ असेल असं एक धोत्र्याचं फळ आणायचं आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि यानंतर या धोत्र्याच्या फळाला संपूर्ण बाजूने तुम्हाला हळद लावून घ्यायची आहे. यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं दूध आणि गंगाजल असेल तर ते टाकायचं आहे. चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत.
आणि यानंतर हे धोत्र्याचं फळ आणि हे पाणी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती हे जल अर्पण करायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून बसा आणि यानंतर हे जल तुम्हाला थोडंसं अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. अर्पण करताना त्याचा देठ हा तुमच्याकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हे फळ अर्पण करायचं. फळ शिवलिंगावरती अर्पण केल्यानंतर ना आपल्याला आपल्या लोट्यामध्ये जे काही पाणी आहे तर ते पाणी पुन्हा त्या फळावर तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे जल त्या फळावर शिवलिंगावरती अर्पण करणार आहेत तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हे पाणी अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून जी काही तुमची अडलेली कामं आहेत, ज्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही किंवा जी काही दुःख संकट अडचणी तुमच्या मागे आहेत तर ती संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी मनोभावे तुम्हाला महादेवांना प्रार्थना करायची आहेत. आणि अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या नक्कीच दूर होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे आपण या दिवशी जे काही उपाय करतो किंवा ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होतं. म्हणून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो उद्या नक्की करा. तसेच तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून इतर कोणताही सदस्य हा उपाय जो आहे तर तो करू शकतो. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही प्रदोष काळामध्ये करा. प्रदोष काळ जो आहे तर तो भगवान महादेवांच्या पूजेसाठी खूप शुभ मानला जातो. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या 1 तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर जी वेळ असते तर ती प्रदोष काळची वेळ असते. या वेळेमध्ये हा उपाय जर तुम्हाला करता आला तर या वेळेत करा, नाही शक्य झालं तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.